तर सुहास कारंडे, रमाबाई आंबेडकर नगरमधून आमचे सहकारी सुहास कारंडे हे कविता सादर करते.
सर्वप्रथम या नगरासाठी बलिदान दिलेल्या 11 शहीदांना विनम्र अभिवादन करतो. त्यानंतर नामांतर लढ्यात ज्या ज्या शहीदांनी आपला जीव गमावला त्या सर्व शहीदांना विनम्र अभिवादन करून कवितेची सुरुवात करतो. जास्त वेळ घेत नाहीये. पहिल्यांदाच कविता बोलतोय. अचानक मला माझी कविता दुसऱ्यांनी बोलल्यामुळे मला प्रिपरेशन करायला भेटलं नाही. काही चुकलं तर थोडं क्षमा असावी, विनंती करतो. माझ्या कवितेचं नाव आहे आम्हाला आवडत नाही गु माणसं. नुसती शब्दांच्याच बाजाची पुण्याई आमच्या पाठीशी नाही. नुसती शब्दांच्याच बाजाची पुण्याई आमच्या पाठीशी नाही. आम्ही प्रत्यक्षात मैदानात सुद्धा लढतो. आम्ही प्रत्यक्षात मैदानात सुद्धा लढतो. आमची कविता व्यक्तीची नाही, समष्टीची आहे. आमची कविता व्यक्तीची नाही, समष्टीची आहे. म्हणून तुम्ही टिंगल करणार असाल तर खुशाल करा. म्हणून तुम्ही टिंगल करणार असाल तर खुशाल करा. आम्ही स्वतःची करणी कापून कपाळाला रक्ताचा टिळा लावतो आणि शपथ घेतो समष्टीच्या संरक्षणाची. आम्ही कधी फुले असतो, आंबेडकर असतो, असतो अंकल हो ची मिन, कधी चे गवेरा असतो. आम्हाला आवडत नाही गु माणसं. आम्हाला आवडत नाही गु माणसं. नको तिथं बोट घालून स्वतःची जाण उगणारी, नको तिथं बोट घालून स्वतःची जाण उगणारी. आमची कविता युद्धामागून युद्ध जिंकते, माणसासाठी नवे प्रदेश, संस्कृती, भाषा रचते. आमची कविता आहे यक्षिणीची कांडी. आमची कविता आहे यक्षिणीची कांडी, जी कायापलट करते मनुष्य जातीच्या संस्कृतीचा, मनुष्य जातीच्या संस्कृतीचा. जय भीम, जय भारत. धन्यवाद.